लेका रोहित्या, तू आला ना, लयच मस्त वाटायला लागलं लेका. पण मले कसं लेका, चैत्या मीच राव दोघं जण राव, काही मजा येई नाही आम्हाला. बरं झालं लेका तू आला. किती दिवस झाले रे? काय काय गेलता लेका शहरात तू? अरे गावात किती मजा येते लेका, गावात राहतं तर शहरात जातं लेका तू पण. अबे तर लेका जगण्या, मी शहरात शिक्षणासाठी गेलतो ना. इथं काय तुझ्यासारखा काय गाव हिंडत बसणार आहो का मी? तुला लेका म्हणता काय येत नाही लेका, मला लेका पुरी ABCD येते ना. <laughs> फक्त ABCD शिकायला का तू शहरात गेला? काय लेका रोहित लेका, अबे मला सांगितलं असतं लेका, आमच्या गावातले नारायण काका मास्तर आहे लेका, ते अर्ध्या घंट्यात लेका ABCD शिकवत होते. फालतू लेका शहरात जाऊन बसला ABCD शिकायला, फक्त ABCD शिकायला. तू लेका तुझ्या जिंदगी लेका. अबे आता काय नुसता ABCD शिकायला गेलो का मी लेका तिथं? अबे तुला फक्त एक उदाहरण सांगितलं मी, पूर्ण शिक्षण घेतलं मी तिथं लेका. लयच मूर्खासारखा लेका वागते लेका तू डोंबळ्या. अबे लेका रोहित आले का, तू तरी लेका डोंबळ्या नको म्हणू लेका मले. तुला शोभते का लेका मला डोंबळ्या म्हणाले? तू स्वतः डोंबळा आणले का? पाय ना तू काय कुठं लेका वजन डांबरासारखा दिसा लागला ना पुरा. अरे लेका आत्ताच्या आत्ता ते आवाजाला काय झालं रे? पहिले पहाडासारखा आवाज येत होता, आता एखाद्या बाईसारखाच आवाज यायला लागला लेका तू या रोहित्या. अबे लेका, पहिले आवाज जे होता ना मिळाला ते डुप्लिकेट आवाज होता, मुद्दामून काढला होता तसा. हे ओरिजिनल आवाज आहे मिळाला, हे बाईसारखाच येते लेका. माझा आवाज मलाच आवडत नाही ना, मग काय करतो म्हणून कधी कधी काढून पाहतो मोठा आवाज. बरं ते जाऊ दे ना, तू म्हणे ना मित्राला भेटतो म्हणे, ते आला कुठे आहे ते मित्र? अजून आला नाही. किती वेळ गोष्टी थापा लागलो आपण लेका इथं. अरे हो, माझा मित्र आहे ना चैत्या, चैत्या नाव आहे त्याचं. येतेच थोड्याच वेळात येते, तू थांब फक्त. एक नंबर मित्र आहे मला, जीवलग मित्र आहे बाबू एकदम, म्हणजे लंगोट्या यार आहे मला, लंगोट्या यार. आमची दोस्ती म्हणजे लयच बढिया. हो तर कुठं आहे मग तुझा मित्र? बोला ना त्याला लवकर. अरे लगा किती वेळ झाला इथं उभा आपण? अबे अजून आवाज बदलला का रोहित का तुझ्याला? कसा काय बदलला रे? अबे पहिल्यापेक्षा चांगला यायला लागला. असा आवाज असला तर एक नंबर वाटते का, मस्त आवाज आहे तुझ्याला. अरे काढून पाहा लागलो मी, असा थोडी आवाज नाही तर मला माहित नाही का ते आता बाईसारखा येत असाच आवाज आहे मला. आता मुद्दाम काढून पाहा लागलो मी, सवय पाडा लागलो वेगळं बोलायची जराशी. हो का, बरं आहे मग, चालते चालते. हे जगण्या कोणासोबत बोलायला लागला बहीण? काय कुठं आहे त्याच्यासारखं डांबरासारखं दिसायला लागलं हे बिन दुसरं बिन. त्याला जोडत जमला वाटते यायचा जुता लागते बैल बंडीले. ए लगा जगण्या, अरे चैत्या आला का तू? आम्ही किती उशीर लावला बे तू आले का? तुझीच वाट पाहत होतो मी. चाल हेच होय माझ्या मित्र चैत्या. रोहित्या चाल, तुले ओळख करून देतो माझ्या मित्रासोबत, चाल ये. हा चाल चाल दे बरं, ओळख करून दे बरं. लयच गोरा आले काय, पांढरा पांढरा आले का पाहिले? मग मित्र कोणाचा होय माया होय, पांढरा पांढरा शुभ्र आहे एकदम मस्त दुधासारखा पांढरा फटक दिसते नाही? हो ना लेका जगण्या, लयच मावल दिसा लागला ना ते मित्र. पाहिलं का पांढरा फटकला, हा हा काय मावल दिसा लागला, पाहिले लय सुपर दिसले का. पोरगी असती तर लयच मजा आली असती मग तर.
अबे काय बोला लागला बे? अबे बॅड गिअर झाला का बे तू बी लेका? ये लेका रोहित्या, काय बोला लागला तू? अबे मजा केली ना बे तू लेका, जगण्या लेका, लयच मिळाला लेका, मजा केली मी. बरं चाल ना, ओळख करून दे लेका मित्रासोबत. हा चाल ना मग ये. अबे लेका ये जगण्या, अबे कोण आहे बे? तुझ्यासारखं डोंबलं काय कुठं दिसायला लागलं लेका डांबर? अबे तर ते माझा मित्र होय ना, लई दिवस झाला शहरातच राहत जायचे, तुला माहित नाही, तुझी ओळख नाही त्याच्या सोबत, म्हणून तुला ओळख करून द्यासाठी बोलावलं मी इथं. ए रोहित्या, ये ना इकडे, ये ना रे. चैत्याला का हे मित्र आहे मला, शहरात राहत आहे, रोहित नाव आहे त्याला, रोहित. आणि रोहित्या, तुला तर सांगितलंच होतं मी माझ्या मित्राबद्दल, तेच होय चैत्या होय. चैत्या मस्त नाव आहे रे भाऊ तुझं, एक नंबर. अरे काय लेका, काय लावतो रे लेका तू चेहऱ्याला लेका? एवढा गोरा गोरा पान आहे लेका, आणि आम्ही पाहिले का काय कुठे लेका डांबरासारखं लेका, तुला लई सुपर दिसते लेका चैत्या पाहिले. धन्यवाद, पण मी जन्मताच गोरा म्हणते, लहानपणापासूनच माई सांगे मला, त्यामुळे मला तोंडाला काही लावायची गरजच पडत नाही, मी नॅचरल ब्युटी आहो. नाही पण मी काय म्हणलं, तुला का चैत्याला का पोरगं असून एवढा स्मार्ट दिसले का, तू जर पोरगी असती तर किती माहोल दिसला असता रे. <laughs> अबे काय तू काय मॅड झाला का रे लेका रोहित्या? अबे काय लाईन मारायला लागला का बे त्याच्यावर बे? अरे पाहिजे बा, ए लेका जगण्या, पाहिजे त्या मित्राला लेका. अरे पोरगं होय मी, काय पोरगी नाही लेका, लाईन मारा लागला मायावर लेका. अबे लेका जगण्या, काही बोलता का बे, जे तोंडात येईल लेका ते. अबे मी फक्त एक तुलना करायला लागलो फक्त, की हे पोरगं असून बा एवढं सुपर दिसते, तर पोरगी असल्यावर किती का सुपर दिसलं असतं असं म्हणू लागलो मी. ना काही बोलते लेका, लाईन मारणं काही अशा भाषा आपल्याला आवडत नाही लेका जगण्या. नाही मी चाललो इथून. अरे लेका मजाक करायला लागलो लेका मी रोहित्या, तुला लय सिरियस घेतलं लेका, तू बी लेका या चैत्यासारखा दिसायला लागला लेका मला. ए लेका जगण्या, मला कधी राग आला बे म्हणून चैत्यासारखा हाय म्हणा लागला त्याले लेका, तुलाच तर राग येते. बहीण जाई पाहिलं ते फुसफुस करत राहते लेका, हे हे करत राहते. जाऊ दे बा, तुम्ही दोघंही बिन मला चपलेले दिसायला लागले, मीच चाललो घरी, तुम्ही बसा आता इथं गोष्टी करत दोघं जण. आता तुमच्या दोघांची मैत्री करूनच दिली. जाऊ दे, मला लय भूक लागली, मी चाललो. हे चैत्या रोहित्या, तुम्ही बसा गोष्टी करा, मी चाललो घराकडं. जायला का नाहीतरी काय काम आहे ते का? अरे नाही जगण्या, अरे तो अशी मजा येते का लेका? अरे आपण तिघं मित्र चाल ना पवा गिवाले जाऊन लेका, मजा करून लेका जगण्या. किती दिवसानं आलो लेका मी गावात लेका शहरातून, आणि तू लेका आता चाललो म्हणतो घरी लेका. आता तर भेटलो आपण तिघं जण, चाल लेका पवा गिवाले जाऊ मजा करून लेका. नाही रे चैत्या? कुठं पवाले या जगण्यासोबत? अरे नाही बा, मी नाही येत. अरे तुला माहित नाही लेका रोहित्या, मागच्या वेळेस लेका आम्ही पवायला गेलो दोघं जण, हे लेका तर डुबत होतं लेका, स्वतः तर डुबतच होतं, मला डुबा लागलं होतं लेका. तो लेका पाहुणं नाही लेका, तरी उडी मारली ना पाण्यात लेका. अरे चाल ना जाऊ लेका, भीता का बे लेका चैत्या तू? मी लेका काटानच राहतो ना, एकदम अंदर येत नाही मी. मागच्या वेळेस मधात टाकली उडी म्हणून डुबत होतो मी. आणि लेका पाहुणं शिकलेलं नाही म्हणून मी लेका चैत्या पाहुणं शिकवून लेका मला तू. तू लेका मित्र असून लेका पाहुणं शिकत नाही लेका मित्राले. चाल ना जाऊ लेका पवाले, माई पण लई इच्छा व्हायला लागली. उन्हाळ्या लेका किती तपा लागला, थंड थंड होऊन येऊन मस्त काटानच पोहतो लागत मी. चालतं का? चाल ना लेका.
ए चैत्या, अरे चाल रे, अरे मित्रासाठी लगा एवढं नाही करू शकत का तू? चाल ना लगा पवाले. बरं चला मग, एवढंच तुमची इच्छा आहे तर मित्रासाठी तर आपण तर जीव देऊ शकतो रे बा। चला मग जाऊ पवाले। हा चाल चाल रे, जगण्या चाल मग। हो चला चला मग, ये लय मजा येते का आज तर। हो फक्त डुबू नको मला, बस झालं मग एवढं। चला मग, चला बरं, चला.